नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायण पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागतं तर ते बघणार आहोत. पूजेसाठी आपल्याला लागणार आहे ताम्हण, त्यानंतर तांब्याचा लोटा, दोन तीन ताम्हण घेऊन ठेवायचे. त्यानंतर लांब वाती घेतलेल्या आहेत दिव्यात घालण्यासाठी. नंतर दुर्वा घ्यायच्या आहेत, अकरा किंवा एकवीस दुर्वांची जोडी मो मोजून ठेवायची. नंतर इथे फुलवाती घेतली आहेत तुपात भिजवून, का गहू आणि तांदूळ घ्यायचे आहेत. नंतर इथे प्रसाद वाटप करण्यासाठी द्रोण घेतलेले आहेत आणि हात पुसण्यासाठी कापड घ्यायचे आहेत. त्यानंतर पंचामृत बनवून घ्यायचं आहे. पंचामृत बनवणं म्हणजे दही, दूध, तूप, मध, साखर हे सर्व मिक्स करून पंचामृत बनवून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारचा दोरा, त्याला मौली म्हणतात, तो हातालाही बांधला जातो आणि पूजेमध्येही वापरला जातो. त्यानंतर खारीक घ्यायचे आहेत, एक रुपयाची नाणी, सुपारी, बदाम, हळकून, तर या सर्व आपण पाच किंवा सात याप्रमाणे घ्यायचे आहेत. आणि नंतर कापसाचे वस्त्र घेतलेले आहेत. नंतर लाल रंगाचे वस्त्र घ्यायचं आहेत आणि सत्यनारायण पूजेसाठी आपल्याला पांढऱ्या रंगाचं वस्त्र लागतं तर तेही घ्यायचं आहे. नंतर इथे मी आरतीचं ताट घेतलेलं आहे. त्यानंतर अगरबत्ती लागेल आपल्याला. नंतर हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, अबीर या सर्व घालून एक कुरी घ्यायची आहेत. छोटंसं चौरंग घेतलेलं आहे. नंतर इथे आहेत नारळ, खडीसाखर, चंदन, खोबऱ्याची वाटी एक घ्यायची आहे आणि त्यानंतर गूळ घ्यायचा आहे. तर इथे गुळाचा असा मोदक आहे तर तो मी घेतलेला आहे. त्यानंतर अक्षता लागतील, कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात देखील असे कुंकू, हळद वगैरे आहेत. ते पूजेच्या सामानामध्ये आपण जिथे भेटतं तिथे अशा प्रकारचे आपल्याला पॅकेट्स भेटतात. तर अशा सर्व छोट्या छोट्या वस्तू आपल्याला सत्यनारायण पूजेसाठी लागत असतात आणि या सर्व वस्तू आपण अगदी चार पाच दिवस अगोदर देखील आपण या सर्व वस्तूंची तयारी करू शकतो. तर त्यामुळे या सर्व वस्तू मी तुम्हाला आधी दाखवलेल्या आहेत आणि त्यानंतर आता अगदी वेळेवर आण आणल्या गे म्हणजे आणता येतील आपल्याला अशा वस्तू आपण बघून घेऊया आपल्याला काय काय लागतं. तर इथे बघा, मी इथे केळीचे खांब घेतलेले आहेत, चार खांब लागतात पूजेसाठी. त्यानंतर विड्याची पाने घ्यायची आहेत, फुलांचा हार, फुले घ्यायचे आहेत, फळे घेतलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, पाच फळे तरी शक्यतो घ्यायची. त्यानंतर निरंजन, दिवा वगैरे आपल्याला समय जे लावायचं असेल तर ते देखील आपण घासून पुसून स्वच्छ करून ठेवायचे आहेत. तर असे आपण आधीही तयारी करून ठेवू शकतो किंवा वेळेवरही आणता येतील अशा वस्तू आपण बघितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजेसाठी आपल्याला सव्वा किलोचा शिरा बनवला जातो, तर त्यानुसार आपण इथे काही किराण्यामध्ये या गोष्टी ॲड करू शकतो. तर त्या म्हणजे सव सव्वा किलोच्या शिऱ्याप्रमाणे आपण इथे म्हणजे साधारण दोन किलो तरी रवा आणून ठेवायचा. त्यानंतर साखर लागेल आणि काही शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू, मनुके वगैरे, तर ते तुम्ही या लिस्टमध्ये ॲड करू शकतात. त्यानंतर satyanarayan भगवानांचा फोटो लागेल, बाळकृष्णाची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती देखील आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. तर अशा प्रकारे या सर्व वस्तू सत्यनारायण पूजेसाठी लागणार आहे.